मित्र हो, आज नितीन नबीन नितीन नबीन नितीन नबीन का म्हणतोय माहितीये? पुन्हा पुन्हा एवढ्या करता म्हणतोय की ते नाव लक्षात राहतच नाहीये त्यांची. त्या दिवशी ती बातमी आली की ते निवडून आले, काय कार्यकारी अध्यक्ष म्हणून, येस येस कार्यकारी अध्यक्ष म्हणून निवडून आले, ती बातमी आली. त्यानंतर ते त्या खुर्चीवर जाऊन बसले कार्यकारी अध्यक्ष. जे पी नड्डा तर अध्यक्ष होतेच कालपर्यंत, आज सकाळपर्यंत. तर बाकी बातमी काय, महाराष्ट्रामध्ये एवढ्या निवडणुका झाल्या, आमचे एकनाथजी त्यांच्या जाहिरातींमध्ये त्या नितीन नबीन, जे पी नड्डा, अमित शहा, मोदी यांचे फोटो छापत होते, देवाभाऊचे पण छापत होते, तुमच्या यांचे रवींद्र चव्हाणांचे पण छापत होते. तर मला तिथे काय ना खाली नावं नव्हती लिहिली ना, तर मला दोघा चौघांनी विचारलं, हा मध्ये कोण रे घुसलाय? हा मी म्हणलं अरे तो नितीन नबीन आहे. कोण नितीन नबीन? चांगला हा पत्रकार होता तो. कोण नितीन नबीन? अरे म्हणजे तो भारतीय जनता पक्षाचा आता अखिल भारतीय कार्यकारी अध्यक्ष आहे, उद्याचा अध्यक्ष आहे, होणार आहे आता अध्यक्ष. म्हणलं नाव नाही ऐकलं. म्हणलं नाव नाही काय, अरे चेहरा पण नव्हता कोणी पाहिला, कोणाला माहितीच नव्हता. हे मोदींचं वैशिष्ट्य आहे. असा माणूस राष्ट्रपती आणून पदी आणून बसवतात की ज्याचं नाव कोणी ऐकलंच नाही, त्याच्या त्याच्या भागात कुठेतरी ऐकलं असेल, कुठल्या तरी जिल्ह्यातला, कुठला तरी राज्यपाल, कुठलं तरी काहीतरी असं. ते काय एक त्यांचा आहे बाबा जादू की शोरूममधला माणूस येणार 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 म्हणून चर्चा करतात आपले चॅनलवाले. शोरूममध्ये दिसतात चेहरे असे करणारे, त्यातलं कोणी येतच नाही. मग येतो कोण? हम्म गोडाऊनमध्ये. ते गोडाऊनमध्ये पण आणखीन मागे कुठे काय आडगडीची खोली असेल, एखादी बंद पडलेली बॉक्स असेल की जी बॉक्स स्टिकर सुद्धा वरचा काढलेला नाही कोणी, हे पण नाही त्याचा काढलेला की आतमध्ये काय बघायला, असा माणूस ते उचलतात आणि करून राष्ट्रपतीपदी बसवतात. कोण? आपले मोदी चाचा ते बसवतात. मग ते नेहरू चाचा होते तर मोदींना का नाही चाचा म्हणायचं, आम्ही मोदी चाचा म्हणू त्यांना. नमो नमो, ते नमो नमो असं गमत करतात. ते राष्ट्रपती पदाबाबत केली ना त्यांनी. आता त्यांनी हा हे एक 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 मला हे कबूल केलं पाहिजे की भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांची पूर्वीची परंपरा ही तेजस्वी, वलयांकित, नुसती तेजस्वी नाही, वलयांकित, कर्तृत्ववान, बुद्धिमान, प्रतिभावान, वाजपेयी उदाहरण आहे त्याचं, प्रतिभावान आणि संघाच्या मुशीतून तयार झालेलं, अनेक अग्निदिव्यातून पार पडलेलं, अनेक प्रकारच्या सत्व परीक्षा, अग्नि परीक्षा पार करून आलेला असंच असायचं. हे खरंच आहे. नामावली जरी नुसती घेतली तरी देखील ओहो क्या उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाची व्यक्तिमत्व अशी माणसं अध्यक्ष झाली भारतीय जनता पक्षाची. पण इथे या पण मध्ये आपण एका नव्या पणच्या कारणांचा शोध घेऊ. मोदींना हे मान्य नाही.
आता हे गैर आहे, गलत है या सही, मोदींना मान्य नाही, पण मोदींचा एक स्वभाव आहे. तो स्वभाव जो आहे याचं कारण ते स्वावलंबी आहे, ते स्वयंभू आहेत, ते स्वयंकेंद्रित देखील आहेत आणि त्यामुळे एक अमित शहांचा अपवाद वगळता त्यांना कधीही समांतर सत्ता सोडा व्यक्तिमत्व देखील आपल्या पक्षात किंवा सरकारमध्ये सहनच होत, स्वीकारार्हच वाटत नाही. त्यांना आपला गुलाम होईल, आपला ऐकेल ऐसा सांग काम्या शब्द जरा थोडा त्या पदाच्या दृष्टीने थोडं अवमूल्यनात्मक ठरतो हे मला मान्य आहे, त्यामुळे मी तो वापरत नाही जरी उच्चारला असला तरी. तरी पण मोदींना मिनी मोदी सुद्धा आसपास नकोय, मिनी मोदी पण नाही. एक फडणवीसांच्या बाबतीमध्ये थोडा अपवाद आहे, तो विषय एकदा वेगळा घेणार आहे मी, की आमचे फडणवीस आता मिनी मोदी झालेत, तर मॅक्सी मोदी जे आहेत दिल्लीचे, त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे त्यांच्याबाबत? ते आपला भावी उत्तराधिकारी म्हणून त्यांच्याकडे बघता आहेत आणि त्यामुळे मोकळीक देत आहेत, संधी देत आहेत, अवसर देत आहेत, परवानगी देत आहेत. चालू दे तुमचं काय चाललंय ते, मोदीपदाकडे वाटचाल, मोदी होण्याकडे वाटचाल ती चालू दे, अशी भूमिका घेत आहेत की एक दिवस अचानक कळी खुडावी तसं त्यांचं ते मोदी होणे का सपना खुडून टाकतायत, ते कळेल लवकरच. आज त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पण हे जे आपले नितीन नबीन, मला सुद्धा परत परत बघा <laughs> कन्फर्म करावं लागतं, नितीन नबीन आज चार्ज घेतायत. तो चार्ज कसला आहे? तो चार्ज ते ज्या खुर्चीवर बसणार आहेत ना त्या लाकडी खुर्चीचा फक्त आहे. खरंच आहे, विचार करा, माहिती घ्या आणि बघा पुढे काय होतं ते. ती खुर्ची फक्त आज आहे ना भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ही आजपासून उबवण्यासाठी त्यांच्या हवाली जे पी नड्डांनी केली आहे. जे याआधी जे पी नड्डा हे काय फार मोठं कर्तृत्व अध्यक्ष म्हणून गाजवत नव्हतेच, यांचीही निवड नितीन नबीन त्या या नितीन नबीन त्याच कॅटेगरीमध्ये झाली होती की आव्हान देणे नाही ना त्यांचे आव्हान आहे ना करिश्मा आहे, ना चांगलं वक्तृत्व आहे ना चांगलं कर्तृत्व आहे. मंत्री ओके ओके मंत्रिमंडळामध्ये शंभर मंत्री आहेत, त्या शंभर मंत्र्यांपैकी तुम्हाला पंच्याण्णव जणांचे नाव चॅलेंज देतो, बसा माझ्यासमोर, एकेका मंत्र्याच्या नावाला मी शंभर रुपये तुम्हाला देतो, तुम्ही सांगा किती मंत्री सांगू शकता. पाचच्या वर गेल्यानंतर तुम्हाला <laughs> नाही हो नाही आठवत. असेच मंत्री ना सगळे, पाचच फक्त नावाचे, त्यातले काही तीन तर खात्याचे, खात्यामुळे. नाही तर फक्त भारतामध्ये दोन सदस्य मंत्रिमंडळ आहे, मोदी शहा हे दोनच सदस्य आहेत. ते नितीन नबीन जे आहेत यांच्या संदर्भामध्ये अध्यक्ष झाले. एक औपचारिकता पार पडली, एक होय बा वरती साहेबा खाली होयबा, तर त्या साहेबाला हवा होता एक होयबा, तो नितीन नबीन यांच्या नावाने पक्षाध्यक्षपदी बसलाय. नितीन नबीनकडे अधिकार शून्य, अधिकार शून्य, अधिकार अमित शहांकडे आणि अधिकाराचं आकार प्रकार संचार वगैरे वगैरे जे काही चार असतील ते सगळे मोदींकडे, अशी स्थिती राहणार. पण काय करणार हो, हल्ली असाच लागतो. आणि मोदींचा आदर्श ज्यांनी ठेवला आहे ते आमचे देवेंद्र फडणवीस तरी कुठे महाराष्ट्राला असा प्रदेशाध्यक्ष लाभू देतात की जो त्यांना प्रति फडणवीस होईल, आव्हान देईल, कुठेतरी पॅरलल समांतर होईल, त्याला महत्व येईल, त्याला तत्व येईल, त्याला प्रभुत्व येईल, त्याचा म्हणून एक क्लाउड निर्माण होईल, त्याचे म्हणून अनुयायी निर्माण होतील, त्याचे म्हणून साथीदार निर्माण होईल आणि त्याचा म्हणून एक गट निर्माण होईल की जो फडणवीसांना भारी पडेल. असं करतात का? त्यांना कोण आवडतात? वरच्यांच्या समन्वित रावसाहेब दानवेंना करतात, चंद्रकांत दादा पाटलांना करतात, हां बरोबर आहे, बावनकुळेंना करतात, ते आता रवींद्र चव्हाणांना केलं. हे सगळे कोण आहेत? ये तो है सब शागिर्द किसके? फडणवीस के मुरीद है. येस, चॅलेंज देणाऱ्यांना तर ते पक्षातून असं पळ काढायला लावतात, ते बघितलंय आपण. तावडे आता हं बरोबर आहे, तेच नाव माझ्या डोक्यात आहे. तर अभिनंदन करावं लागतं ना, तर करूया आपण अभिनंदन. आम्ही नितीन नबीन यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना सुख शांतीचं असं पुढलं कारकीर्द तीन वर्षाची असते ती लाभो. आणि त्यांच्या काळामध्ये पाच राज्यातल्या निवडणुका आहेत, त्या अमित शहा जिंकणार आहेत. बंगालचं फक्त नाही, मी बंगाल द्यायला तयार नाही अजूनही, आणि त्यांना श्रेय मिळेल. आणि मोदी म्हणतील की जे पी नड्डा की वजह से जिंकेल, जसे फडणवीस इथे म्हणाले की रवींद्र चव्हाणांमुळे आम्ही आम्ही जिंकलो. जोक ऑफ the year. धन्यवाद.